नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सम्राटनगर कोल्हापूर येथे जबरी चोरीचा गुन्हा बारा तासात उघडकीस, दोन आरोपी अटकेत. सम्राटनगर येथील गोविंद सावंत हाऊसिंग सोसायटीमध्ये घरफोडी करत वयोवृद्ध व्यक्तीस चाकूचा धाक दाखवत चोरट्यांनी सुमारे पन्नास लाख पंचवीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना बारा जून दोन रोजी दुपारी घडली. विशेष म्हणजे हा जबरी चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या तत्परतेमुळे केवळ बारा तासात उघडकीस आणण्यात आला असून दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. तक्रारदार उद्योजक राजीव जयकुमार पाटील वय साठ हे नेहमीप्रमाणे बारा जून रोजी आपल्या कुटुंबासह व्यवसायस्थळी गेले होते. त्यांच्या घरात फक्त वयोवृद्ध सासरे होते. दुपारच्या सुमारास दोन हेल्मेटधारी चोरटे घराच्या मुख्य दरवाजाची चावी वापरून घरात घुसले. त्यांनी पाटील यांचे सासरे यांना चाकूचा धाक दाखवला व वरच्या मजल्यावरील तीन लॉकर चोरून नेले. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित ड्रायव्हरच निघाला मुख्य सूत्रधार. घटनेनंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, उपविभागीय अधिकारी अजित टिके यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची जबाबदारी स्थानिक गुन्हे शाखेला दिली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना माहिती मिळाली की संशयित आरोपी प्रकाश दत्तात्रय चौगुले वय अडतीस, राहणार हांसनाळ बेळगाव व अमित विश्वनाथ शिंदे वय पंचवीस, राहणार यादवनगर कोल्हापूर हे लक्ष्मी टेकडी परिसरात वेर्ना गाडीतून येणार आहेत. त्वरित सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेण्यात आलं. प्रकाश चौगुले हा तक्रारदार पाटील यांच्याकडेच ड्रायव्हर म्हणून नोकरी करत होता. त्याला घराची सर्व माहिती होती. त्यानं साथीदारांसोबत मिळून ही जबरी चोरी केली असल्याची कबुली दिली. दोघांच्या वेर्ना गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये तीन लॉकर बॅगा, चाकू, हेल्मेट, रेनकोट व ॲक्सेस दुचाकी सापडली. लॉकरमध्ये चारशे चाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने, पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम असा एकूण पन्नास लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींना राजारामपुरी पोलीस ठाण्यात ज- जमा करून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाईत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व अंमलदार सुरेश पाटील व वैभव पाटील, प्रदीप पाटील, रुपेश माने, विशाल खराडे, विनोद कांबळे, संतोष बर्गे, अरविंद पाटील, रामचंद्र कोळी, संजय पडवळ, कृष्णात पिंगळे, अमित सर्जे, सचिन बेंडखेळे यांच्या पथकानं ही कारवाई यशस्वी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.